चाळीसगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जुन्या पाईपलाईनसाठी वापरण्यात आलेले पी व्ही सी पाईपचे तुकडे ट्रॅक्टरची ट्रॉलीमध्ये भरून झाले सवार. पाईपचे तुकडे भुरट्या चोरट्यांनी लांबे वडगाव परिसरातून चोरी केल्याच्या संशयावरून लांबे वडगाव ते करगाव रस्त्यावर नगरपालिकेचे कर्मचारी मनोज निकम, अमोल दिनकर ऐरे व चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी विजय शिंदे, जयेश पवार, प्रवीण सपकाळ व अधिकारी यांच्या तत्परतेने ताब्यात घेतले असून पुढील कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ट्रॅक्टर मालक हा एका राजकीय पक्षाचा उपसरपंच असल्याचे जोरदार चर्चा सुरू आहे. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी जुन्या पाईपचे तुकडे भरलेले ट्रॅक्टर ताब्यात घेतले खरे, पण आमची हद्द नाही म्हणून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन व मेहुणबारे पोलीस स्टेशनकडून टोलवाटोलवी सुरूच होती. पण नगरपालिका कर्मचारी व अधिकारी फिर्याद देण्यासाठी पुढे आले नाहीत. यामागचे कारण समजू शकले नाही. म्हणजेच दाल में कुछ काला आहे असंच म्हणावं लागेल. या गंभीर प्रकाराची नगरपालिका प्रशासन, चाळीसगाव ग्रामीण व मेहुणबारे पोलीस काय भूमिका घेतात याकडे नागरिकांचं लक्ष लागू नये. यापूर्वी देखील नगरपालिकेचे जुन्या पाईपलाईनचे पाईप चोरी केल्याचे अनेक प्रकार घडले आहेत. म्हणून नगरपालिका या प्रकाराची काय भूमिका घेणार, नागरिकांची लक्ष लागू नये. India Sting न्यूजसाठी आनंद गांगुर्डे, चाळीसगाव.